मित्रांनो, आपण आलेलो आहोत माळवाडी येथे. निखिल शिंदे, गणेश गुळमे यांचे ते दमदार अशी बैलाची एंट्री झालेली आहे. पेट्रोल पेट्रोलचा इतिहास आणि गणेश शेठचा बी काय जुना इतिहास आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते गणेश शेठ.
नमस्ते.
काय अं, बैलाचं वैशिष्ट्य, तुमचं वैशिष्ट्य?
बैल मल्हार रोहन शेठ गरुड त्या नावाने पळतो लोणावळ्यात.
हां. हां.
तर बैल सेकंदात बैलाचं भरपूर गुलाल आहे. मग आता मागच्या पंधरा दिवसात चार गुलाल आहेत बैलाचं. बैल सेकंदाला दुई खान पब्लिक पळतो.
होय. आता आपल्या सातारा छकडीला कसं काय पळणार?
सातारा छकडीला बी बैल पळावलेला आहे. गेल्या वर्षी आपल्याकडे होता बैल.
हां.
अं, अण्णांच्या राणा
राणाबाई
हां.
आणि पेट्रोलची गाडी आम्ही आपली त्या ह्याच्यात आणली होती बघा.
आंधळी मलवडी आंधळी मलवडी मलवडीत
नाही नाही अं, मलवडीत
हम्म.
विठ्ठल ड्रायव्हरने हाणली होती.
वरकुटे मलवडी विठ्ठल ड्रायव्हरने स्वतः गाडी आणली होती.
हम्म.
गाडीने तिथं फायनल झाला नव्हता, पण गाडी दोन फेरं चांगली पडली.
हां. होय. मग आता इथून पुढच्या भविष्य काळात कसं ब पेट्रोलचं नियोजन असेल?
अंधारामुळे नव्हता झालेला फायनल. नियोजन चांगलंच असणार आहे. निखिल शेट नियोजन करतात बैलाचं, नियोजन चांगलंच असणार आहे.
हां. हां.
आणि बैल शंभर टक्के एक दोन मैदानं गुलालात राहणार लगेच आत.
होय. आता म्हणजे पावसाळी मैदानाला का तुमच्याकडेच असतो का?
पहा, हाफ सीझनला बैल इकडेच असतो, सीझनला तिकडे सेकंदाचा घाट असतो, त्यांच्यापाशी असतो शेटपाशी.
होय.
हां,
तरी पण ह्या बैलाचा पाठीमागला इतिहास काय आहे?
पाठीमागला इतिहास म्हणजे त्यांनी तिकडं बिनजोडला किंवा सेकंद छकडीला चांगल्या टॉपच्या गाड्या मारलेल्या आहेत बैलाला.
होय.
हां,
आता पुढचं नियोजन कुठल्या मैदानावरती आहे का?
आता पुढचं मोरगावचं उद्याचं नियोजन आहे.
हां. आदत बरोबर का दुशब?
दुसऱ्यात दुसऱ्यात पळणार आहे बैल.
होय.
हां,
तर कमी अंतरात जास्त पळतो का जास्त अंतरात जास्त?
हा, जेवढा पल्ला असेल तेवढा बैल जास्त पळतो.
होय.
बैलाला तळबी तेवढाच आहे आणि पल्ल्याच्या रानाला बैल तेवढाच ओढतो.
हां.
ज्यावेळेस फक्की दिसेल त्याला पुढची फक्की दिसल्यावर तो बैल दुसऱ्या बैलाचा पाळणाच करतो.
हां. हम्म. होय. हा कुठल्या जातीचा बैल आहे?
बैल पूर्ण खिल्लार जातीचा बैल आहे, गावठी म्हणलं तरी चालेल.
होय.
बैल पूर्ण जातीचा बैल.
म्हणजे धनगरी खिल्लारमध्ये मोडतो.
हा धनगरी कोसा खिल्लारमध्ये मोड.
होय. ह्याचा चौक बांधा कसा वाटतोय म्हणजे?
बैल अं, दिसायला देखना, चौक अं, चांगला आहे बैलाचा.
हां. हां.
बैलाची छाती उंची चांगली आहे.
हां. तसंच आता तुम्ही आल्यानंतर जे दोघा जणांनी धरलं, बैल जास्त मारतो का तसं?
बैल थोडा मारतोच, असं मारत नाही असं नाही, बैल मारतोच, फक्त असं टाफी घातल्यावर बैल असं दावा दावी करत नाही.
होय. हां हां. हे तर पुढं अं, तुम्हाला शर्यतीचा नाद कधीपासून लावला आणि कसा ह्या क्षेत्रात तुम्ही एंट्री?
नाद तसा म्हणलं तर ह्या बैलापासूनच लागला, ह्या पेट्रोलपासूनच.
कोणच्या? पेट्रोल पासून.
बैल गेल्या वर्षी आपल्याकडे उतरला.
हां.
अं, गेल्या वर्षी उतरल्या ह्या बैलाने आपल्या इकडं अं, थोडं नाव बी चांगलं केलं आणि बैल पळत होता त्यामुळं बाहेर बी चांगले झाले.
होय. तरी पण काय असतं की तुमचं?
म्हणजे कसं बैल इकडं हाफ सीझनलाच येतो, सीझनला बैल तिकडेच पळतो, त्यामुळं नियोजन इकडं हा नियोजन असतं.
हं. हां.
शक्यतो जास्त बिनजोडलाच बैल पळतो सासवड.
बिनजोडला.
हा,
आता पत्र कोणकोणते बिनजोड केल्यात बैलाने?
बिनजोड बऱ्याच झाल्यात बैलाच्या. आपल्या इथं बी एक अं, रुद्र म्हणून मसूरवाडीतलं वास त्या त्या वासराबरोबर बी बिनजोड झालेली इथं सोमंदाची फाटी.
हां.
हा, गेल्या सीझनला
तसं तुमच्या आयुष्यातले न उदराचे आपलं पेट्रोलची कुठली शर्यत आहे की ते जेणेकरून तुम्हाला चांगले वाटले?
बैलाची सासवड फाटीची शर्यत राणाबरोबर बैल पळला होता मोरगावला एक.
हां.
ते जवळजवळ मला वाटतंय अं, गाडी सामन्यात उतरायच्या टायमिंगला बैलांनी न राणानी दोघांनी डायरेक्ट जेप घेऊन शर्यत जिंकली होती.
होय. राणा तुमचा घरचाच का?
हा घरचा चेअरमन पिंटू शेट खाला त्यांचा राणा.
होय. मग ते असं तुम्हाला वाटलं नव्हतं का जिकन म्हणून?
मला बी वाटत नव्हतं की जिकल शर्यत ती, पण ज्यावेळेस दोन्ही बैलांनी संगत जेप घेतली न शर्यतीचा दोरा तोडला त्यावेळेस मला असं डोळ्यातनं पाणी आलतं की बैलांनी बाबा करून दाखवलं आपलं.
हां. हां. होय. म्हणजे तो का इतिहास एक पेट्रोलचा काढलेला आहे आणि तसा अस्मरणीय दुसरा कुठला आहे का इतिहास?
हा, स्मरणीय आता तिकडला आपल्याला नाही ना एवढं सांगता येत, पण सेकंदाचा सेकंदाचा इतिहास बराच आहे त्याचा.
होय.
हा,
म्हणजे तरी तिथं घाटात कोणाकोणाबरोबर पळालेला आहे शेकाना?
स- घाटात सगळ्या बैलाला टॉपच्या बैलांना सगळ्या पळायला बैल.
होय.
हा,
मित्रांनो, आपण आपण आता जुनं ते सोनं ह्या खोडाकडं पुन्हा वळूया. अण्णा नमस्ते.
नमस्ते.
काय असं शर्यतीच्या क्षेत्रातलं आजची नवीन पिढी आणि जुना काळ?
कसं आहे माहिती आहे का, आमची पहिलेच धंदा होता आमच्या, म्हणजे पहिले बैल पळत होतीच होती.
हम्म.
तर आम्हाला राणा बारका घेतल्यापासून गेल्या वर्षीपासून ही पेट्रोल आणि राणा कुठं जाय तिथं गाडी राहायची गोलाला.
हा हा
त्यामुळं आम्हाला हे दोन चार जणांचा आम्हाला नाद लागला. त्यामुळे सारखे मग बैल पुन्हा गणाकडे सांभाळायला आली दोन तीन. आता मध्ये मॅगी होता, वजीर होता.
हा
ही पेट्रोल काय जातो तिकडे जातो सुरुवातीला, पुन्हा आता सीजनला इकडे येतो, ह्या सीजनला येतात.
हा. तुमचा पाठीमागचा इतिहास काय आहे की तुम्ही तर सगळ्या नामांकित बैल जुन्या माणसांच्यात सारख.
जुन्या माणसावर माझ्यावर लय पळाली. पहिले मी जाण्यागायचा काट्या धरून ताणला होता पहिल्या पूर्वी.
हा
त्या काळात मोठ्या मोठ्या बैल होती, हे लवट्याची ह्याची, त्यांच्यावर पळत होता माझा बैल, झोपत नव्हती माझ्यावर गाड्या.
होय. मग त्या तुम्ही का जो नंदीला झोपून पळावला त्या त्याचा इतिहास काय होता?
बैलच चांगला होता ती म्हणजे. आणि हिंदी केसरी झालता पुसेगाव.
पुसेगाव हिंद केसरी झालता बैल काट्या.
होय, म्हणजे नाताला सोडलेला वळू तुमच्या तर
हो, घरून आपला पळावला होता मी.
हिंद केसरी पुसेगावचा झालता. ते कस काय तुम्ही त्याला हे केला?
धरलं आपलं असंच बारकं खोंड होतं, लय बारीक होता धरलं होतं.
होय. त्याच्यानंतर तुमचं काय असं जुनं काय आहे का आठवणीतलं?
ते आहे त्या फोटोवर ते ह्याला ढवळच्या काय लोणच्या मैदानाचं तीन वर्षे बाहेर झालं. लहानपणी असे व दोन चार खोंड होती, त्यातले एक खोंड आपलं दोरशी वाटलं आमच्या इथं. मग रेस भरवायला सुरुवात केली आमच्या शिरसण्या गावात.
हा हा
मग पाच सात सात आठ वर्षे मैदान आम्ही भरवायचो मैदान आमच्या इथं शिरसण्यात.
हा
तर प्रत्येक वर्षी गुलाल एक नंबरच करायचा बैल.
हा
आणि त्याच्यात मग लोणंदमध्ये गेलो, ते लोणंदला तीन मैदान तीन वर्षे लागोपाठ एक एक नंबर केलेला फोटो तिथं आपल्या बैलाच्या जोडीदाराच्या.
हा. बैलाचं नाव काय? तुम्ही नात
ते त्याचं नाव होतं राजा म्हणून.
राजा.
हां,
त्या राजा तुम्ही गावाला नाताला सोडलेला वळू धरला, त्या राजाने तुमचं
नाव लय कमावलं
होय. म्हणजे कुठं कुठं त्याचा इतिहास कसा कसा आहे?
त्याचं. कुठे बी आपल्या शिरसण्यात आम्ही सात आठ वर्षी भरत होतो, प्रत्येक वर्षी गुलाल, लोणंदमध्ये गुलाल. एक दिवस चौ कानाडवाडीच एक न दोन नंबर केलता आणि लगेच त्याच दिवशी चौधरवाडी दोन नंबर केलता एकाच दिवशी.
होय. मग तुम्ही पुसेगावचा इतिहास हिंद केसरी कसा झाला?
ती काय झालं, आमची जोडीदार बरीच होती, त्यांच्यावर गेलो तिकडे, त्यांच्या बैल टाकला एक बैल टाकल्यावर राहिली गाडी.
हा हा. बैल कुठला होता पुसेगावचा हिंद केसरी व्हायला?
ती ह्याचा होता खटावचा होता,
काय नाव बैलाचा?
आता पाखऱ्या काहीतरी होत असंच.
होय, पाखऱ्यान तुमच्या राजाची गाडी पळाली होती. मग किती साली तुम्ही पुसेगावचा हिंद केसरी झालता?
ती आता जवळजवळ दहा पंधरा वर्षाच्या काळात त्यावर रेसच बंद झाली त्या.
होय होय. म्हणजे दोन हजार चौदाला का ते?
त्या काळात ह्याच्या रा लवट्याकडं सुंदर हे होता, राणा म्हणून होता एक बैल.
होय
त्या काळात लवटे झोपत नव्हते आमच्यावर गाडी.
होय. मग आता तुमच्याकडे कुठले कुठले बैल होऊन गेले?
ती काय मग ती गेल्या मग पुन्हा मोडूनच टाकला धंदा, बंद झाला मैदान.
हां
मग राणा घेतला, मग राणाने सात आठ मग इशी गुलाल झालं.
हां
त्यात पेट्रोल दोघात झालं दहा पंधरा.
होय. मग राणा जास्त पळाला का तुम्ही नाताला सोडलेला वळू जास्त पळाला?
नाही, त्या काळाचा ती ती जास्त पळाला वळू त्या काळात.
होय, म्हणजे नाताला सोडलेला वळू जास्त पळाला.
हा, त्या काळातला.
मग त्या राजाचा त्याचा इतिहास काय होता तुमचा?
फक्त काय माहितीये का, ते आपण नेतानीच मैदानावर नेतानी घरच्या झोपून भरून द्यायची टेम्पोत, खाली आलाय खाली घ्यायची.
हा
ही संपत खोमणे का नाही कोराळ्याचा, संपत खोमण्याने आम्ही अंजनगावला करावा बेसला एक एक नंबर केलेला आहे दोन तीन वर्षे.
हा हा
त्या काट्याचं वैशिष्ट्य असं होतं की अण्णांना घरी बैल धरून देत नव्हता. बैल ज्यावेळेस गाडीत भरेल म्हणजे अण्णांची मंडळी गाडीत बैल भरून द्यायच्या एका कासऱ्यावर आणि नंतर अण्णाला बैल धरून द्यायचा.
बायको सोडायच्या भरून द्यायची.
ज्यावेळी आणि गाडीतनं उतरावला खाली त्या अण्णांच्या मंडळीला धरायला लागायचा.
नाही गाडी आली की डरकूनच लगेच ती मंडळी द्यायची गाडी पैसे सोडायला धरायला,
म्हणजे घरी आल्यावर सुद्धा का त्याचं काय वैशिष्ट्य होतं?
बैल धरून देत नव्हता कोणाला,
काय धरून देत नव्हते कोणाला,
होय, डारकाळीच पडायचा.
अण्णा त्यांच्या ह्यांच्याशिवाय.
फक्त मंडळीच.
होय, मग त्याची आठवण येते का?
येते ना अजून. आता ते रानाने मारलं ना आता मधी, तेव्हा आता राणा मेला तेव्हा आठवण यायला लागली त्याची.
हा हा
मग आता राणाने मारलं तेव्हा माझ्या मंडळीने धरला, पण पन्नास गडी होते ते पन्नास माणसाने कोण धरला नाही राणाला, मंडळीने धरला आमच्या.
होय होय.
हो,
मग त्याची आता नवीन खोंडबिंड दारात घेतला का नाही त्या?
आता बारीक घेतला एक राणा म्हणून ठेवलाय, अजून लय बारीक बच्चे आहे.
हा, मग त्या वळूची आठवण म्हणून त्याचं नाव तुम्ही राजा का ठेवलं नाही?
ठेवायचं तर हे आता पोरांचे काय आहे, तर नवीन भविष्य झाली या.
हा
हे राणा मॅगी कुठं काय असले नवीन नाव पोरांचे आता.
होय.
ते पहिले राहिले का राजा पाखऱ्या सुंदर असलं राहिले का?
आता मला एक तुम्हाला विचारायचा आहे प्रश्न, तुमच्या काळातली शर्यत आणि आताच्या काळातल्या शर्यतीचा काय फरक वाटतो?
आत्ताच्या काळात कसं आहे, पब्लिक जास्त आहे.
हा
पहिल्या काळात कमी पब्लिक, गाड्या बी कमी यायच्या, लय लय तीस चाळीस पन्नास गाडी बारक्या मैदानात.
हा हा
असलं लिंबताचं मैदान पहिल्या पूर्वी म्हणलं की लिंबूचं मैदान मोठं, काय लिंबूचं मैदान मोठं, तर तेव्हा तिथं गोरखोमण्याला दोनदा आम्ही गट मा मारला होता, पाच गट दोनदा झालं मोरगावच्या मैदानात.
हम्म होय. गोरखोमण्याचा राजा पळत होता, राजा नकरा रा होय.
राजा नखऱ्या हम्म त्या काळात आमचा बैल पळत होता,
मग ती गाडी जास्त पळत होती का पहिले?
पळत होती, पण त्याला आमचे वर टक्कर होत तरी.
होय.
हम्म.
बघा आता तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याचा ना?
आता तरुण पडेल काय सल्ला देऊन त्यांना पटतंय का आताच्या तरुण पटेल? पटत नाही ना, नाही ना पटत, काय बी करतात ती.
कस काय? होय. मला परत तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या काळातला तुम्ही हार पचवायचा, आता हार का पचत नाही?
आता कसं पचेल समजा हायब्रेड झाले ना आता माणूस हायब्रेड झाले समजा, माणसं आताचे पोरं हे ऐकतात का आपलं म्हाताऱ्या माणसाचं?
तरी तुम्हाला तरुण पोरांना काय असं हार पचवले पाहिजे का नाही पचवले पाहिजे?
पचवायला पाहिजे, पण त्यांना कळलं पाहिजे ना ते पचवायचं सुद्धा कसं पचवायचं काय करायचं.
होय. मग आता तुम्ही हायब्रिड बियाण्याचाच विषय काढला डायरेक्ट, तर त्यांना तरी तुम्ही जुनं ते खोडांनी त्यांना वय थोडासा सल्ला दिला पाहिजे ना.
मग आज दिला तर घेत नाही ते, नाही काही मस्त सल्ला दिला तर घ्यायला पाहिजे त्यांनी सल्ला.
होय, म्हणजे समजून घे ना थोडक्यात.
हो, समजून घेत नाही.
तरी पण इथून पुढच्या पिढीला काय सल्ला द्यायचा ना?
आता सल्ला मस्त चाललेला दररोज मैदान हवे, दररोज सल्ला देते बुवा चांगला टाका बैल, चांगला पळा, पळते ती राहते ती.
हां,
मग
तुम्हाला बैल विचारपूस करत असते ना की हे बैल पळन का, ते बैल पळन का,
काय विचारते
काय म्हणतात?
बैल कुठला टाकायचा, काय करायचा, कुठला बैल पळेल.
होय, तरी पण तुमच्या डोक्यात आ, ह्यांच्यापेक्षा तुम्हाला अनुभव जास्तच आहे ना.
हा
मग कुठल्या हम्म.
हाय पण आता करतोय आम्ही नियोजन करतोय, कवा ती करतात पोरं करतात, कवा आपण करतो कवा.
मग कुठल्या बैलाला यश येतं? तुम्हाला यश येतं का पोरांना यश येतं?
अरे आपल्याला यश येतं कवा पोरांना येतं. आता लाट्याच्या मैदानावर आम्हाला यश आलं, समजा पोरांनी टाकला तर यश नाही आलं, पण मी टाकला तर यश आलं, एक नंबर केला ते कृष्णाने.
होय, मग कृष्णाचा एक नंबर झाल्यानंतर पोरांना काय वाटलं आणि तुम्हाला काय वाटलं?
मला आनंदच होता त्या दिवशी, काय एक नंबर आनंद होता. म्हणजे समजापेक्षा म्हणजे पोरांना कोणाच ठाऊक, पण आपल्या स्वतःला आनंद होता. आपल्या गावात एक नंबर केला हे आनंद होता आपल्याला.
मला एक अजून प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. सव्वा कोटीच्या बैलाला जी मागणी झाली त्या बैलाला तुम्ही गटात बी मारलं, शिमीत बी मारलं, मग त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो मारलं की मग अभिमान वाटला ना आपल्या बैलाचा, खोंडाचा, त्या कृष्णाचा.
होय
मग आता मारू की आता उद्याच्या नाही पुन्हा टाकलाय दुसरा चांगला बैल टाकलाय त्याला मोरगावला, असं आहे ना आमचं.
होय, मग तुम्हाला तरी मनात अशी भीती वाटली नाही का त्याची सव्वा कोटीला मागणी झाली, आपला बैल पळन का?
त्यांना सांगितलं होतं ना झोपू नका, त्यांना सांगितलं झोपू नका बाबा, आमच्यावर गाडी झोपू नका, आमची गाडी मारणार आहे.
हां,
तर ती म्हणली नाही झोपत, आम्ही आमच्याबरोबरच ताणली. मग आम्ही मारली दोनदा, गटात बी मारली, सीमेत बी मारली, त्याला काही व्यवहारानेच पडली गाडी आमची.
होय होय, बरं चालते. तुम्हाला भविष्य काळातल्या शुभेच्छा. पण ह्या तरुण पोरांना अजून
हा सुरू त्यांना विचारा आता काय विचारायचं.
बरं काय म्हणता तुम्ही मग आता? जे ते म्हणतात की पोरं आताचे ऐकत नाहीत, त्याच्याविषयी काय म्हणता?
फरक होतो खरं आहे त्यांचं बी, पण काय होतं सगळ्याची मनं धरावं लागतं.
हां, होय,
एक कसं आहे, या शर्यती क्षेत्रात आलं तर सगळ्याची जर मनं धरली तरच ही शर्यती क्षेत्र चालतंय. नाही तर आज अं, अण्णांचं ऐकलं आणि पोरांचं नाही ऐकलं की चार पोरं आपल्याबरोबर असतात, ती पोरं बी कमी पडतात यायची. बरं, बैल शर्यत क्षेत्र म्हणलं की पोरांशिवाय क्षेत्र नाही, हे तर तुम्हाला बी माहिती आहे. क्षेत्र पोरांचं बी थोडं ऐकावं लागतं, एक बार पोरांचं ऐकलं एक बार अण्णांचं बी ऐकावं लागतं.
बरं चालते. तुम्हाला येणाऱ्या उद्याच्या मैदानाला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
धन्यवाद.